तर मांसाहार बंदीवरून राज्यात चांगलाच वाद निर्माण झालाय. पालिका प्रशासनाच्या निर्णयानंतर विरोधक देखील आक्रमक झालेले आहेत. दरम्यान याच मुद्द्यावर बोलताना संजय राऊतांनी एक वादग्रस्त वक्तव्य केलंय. मांसाहार बंद करून राज्याला नपुंसक करायचं आहे का, असा सवाल त्यांनी केला आणि त्यांच्या वक्तव्यावरून नव्या वादाला तोंड फुटलंय. बघूया.
तुम्ही महाराष्ट्राला काय नपुसंक बनवताय का?
शाकाहारी खाणाऱ्यांना नपुंसक म्हणायला लागले, इथपर्यंत लोक पोचायला लागले, तर ह्या मूर्खपणा बंद केला पाहिजे.
तुम्ही शाकाहारी लोकांचा अपमान करतात. sanjay raut काय बोलतोय हे तुम्हाला सुचत नाहीये.
त्यांच्याबद्दल काय आम्ही बोलत नाही.
राज्यात 15 ऑगस्टला अनेक जिल्ह्यात मांसाहारावर बंदी घालण्यात आली. नागपूर, केडीएमसी, संभाजीनगर, जळगावच्या पालिकेकडून हा फरमान काढण्यात आला. दरम्यान पालिकांनी घेतलेल्या निर्णयावर संजय राऊतांनी एक वादग्रस्त विधान केलं. दरम्यान त्यांच्या विधानावरून आता नवा वाद निर्माण होण्याची शक्यता आहे. मांसाहार बंद करून राज्याला नपुंसक बनवायचंय का, असा सवाल संजय राऊतांनी केलाय. तर राऊतांच्या विधानाचा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी चांगलाच समाचार घेतला.
तुम्ही महाराष्ट्राला काय नपुसंक बनवताय का? छत्रपती शिवाजी महाराज युद्धावर गेले, ते काय वरण भात तूप खाऊन त्यांचे मावळे लढत होते का? ते मांसाहारच करत होते चांगल्या प्रमाणात. पेशवेसुद्धा मांसाहार करत होते, बाजीराव पेशवे. त्याशिवाय युद्धावर लढता येत नाही. आता सीमेवरचं सैन्याला सुद्धा मांसाहार करावाच लागतो ना.
विनाकारण 1988 साली घेतलेला निर्णय आणि आज मात्र त्याच्यावर अशा प्रकारे वादंग तयार करायचा, जणू काही आमच्या सरकारने निर्णय घेतला आणि काही लोक तर इथपर्यंत पोहोचले की ते शाकाहारी खाणाऱ्यांना नपुंसक म्हणायला लागले, इथपर्यंत लोक पोचायला लागले, तर ह्या मूर्खपणा बंद केला पाहिजे. अशा प्रकारे शाकाहारी, नपुंसक आणि मांसाहारी हे ज्याला जे खायचं तो ते खातोय. आपल्या देशात जे काही संविधानाने अलाव केलंय तर प्रत्येकाला जगण्याचा अधिकार आहे.
संजय राऊतांच्या वक्तव्यानंतर शिंदेंची शिवसेना चांगलीच आक्रमक झाली. संजय राऊतांनी राज्यातल्या शाकाहारी लोकांचा अपमान केला. sanjay raut काय बोलतात ते त्यांनाही कळत नसल्याचं टीकास्त्र शिवसेनेचे नेते अरुण सावंत यांनी डागलंय.
sanjay raut हे जे काही म्हणत आहेत की तुम्ही जर मांस खाण्यावरती बंदी आणली तर महाराष्ट्र नपुसंक बनेल, म्हणजे जे शाकाहारी आहेत, जे शाकाहार खात आहेत ते काही मर्द नाहीत, ते नपुसंक झाले. तसं तुम्ही शाकाहारी लोकांचा अपमान करतात. sanjay raut काय बोलतोय हे तुम्हाला सुचत नाहीये. या देशामध्ये आणि या राज्यामध्ये मांसाहार करणाऱ्यांपेक्षाही जास्त संख्या ही शाकाहारी लोकांची आहे.
मांसाहार बंदीच्या मुद्द्यावरून संजय राऊतांनी राज्य सरकारवर सुद्धा हल्लाबोल केला. कामाख्या देवी मंदिरात रेडे कापून हे सरकार अस्तित्वात आल्याचा दावा राऊतांनी केला. ज्यांनी रेडे बदक कापले त्यांना मांसाहाराचा तिटकारा का, असा सवाल राऊतांनी विचारला. तर राऊत रोज सकाळी उठून टाइमपास करत असल्याचा टोला उदय सामंतांनी लगावलाय.
जे सरकार कामाख्या देवीच्या मंदिरात रेडे कापून जन्माला आलं, त्यातल्या काही लोकांनी रेड्याचा मांस प्रसाद म्हणून खाल्लाय. मला माहिती आहे, मी तिथे होतो. नंतर जे सरकार फडणवीसांचं गुवाहाटीला रेडे कापून, बकरे कोंबड्या कापून, बदकं कापून तिथे, हे मी जबाबदारीनं बोलतोय, त्या सरकारला मांस मच्छीचा तिटकारा यावा याचं मला आश्चर्य वाटतंय.
हे सरकार कामाख्या देवीच्या मंदिरात रेडे कापून जन्माला आलंय असं.
ते त्यांच्याबद्दल काय आम्ही बोलत नाही. 3 वर्ष आपलं बोलत राहिले, ते टाइमपास करतात, सगळ्यांचा आनंद आहे.
संजय राऊतांनी केलेल्या वक्तव्यावरून नवा वाद निर्माण झालाय. सत्ताधाऱ्यांनी राऊतांच्या वक्तव्याचा समाचार घेत त्यांच्यावर शरसंधान साधलंय. तसंच हा निर्णय काँग्रेस काळातला असल्याचं म्हणत विरोधकांना कोंडीत पकडण्याचा प्रयत्न केला आहे. ब्युरो रिपोर्ट, Zee 24 Taas.
Zee 24 Taas.